सोलापूर मीडिया कप दोन हजार चोवीस टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत सोलापूर श्रमिक पत्रकार संघानं लोकमतचा सात गडी राखून पराभव करत विजेतेपद पटकावलं.
सोलापुरातील रेल्वे मैदान अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल इथं सोलापूर मीडिया कप दोन हजार चोवीस टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना चुरशीचा झाला. यामध्ये सोलापूर श्रमिक पत्रकार संघानं लोकमतचा सात गडी राखून पराभव करत विजेतेपद पटकावलं. लोकमतला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. Solapur advertising agencies welfare association अर्थात सावा आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित या स्पर्धेत आठ संघांचा सहभाग होता. स्पर्धेची अंतिम फेरी रविवारी पार पडली. पहिल्या उपांत्यपूर्व सामन्यात सावा संघाकडून डिजिटल मीडिया संघाला बाय मिळाला, तर दुसऱ्या उपांत्यपूर्व सामन्यात दिव्य मराठी संघानं तरुण भारत संवाद संघाचा तब्बल एकोणपन्नास धावांनी दणदणीत पराभव केला. त्यानंतर झालेल्या पहिल्या उपांत्य सामन्यात लोकमतनं डिजिटल मीडिया संघावर पाच धावांनी विजय संपादित करत अंतिम सामन्यात प्रवेश निश्चित केला. दुसऱ्या उपांत्य सामन्यात सोलापूर श्रमिक पत्रकार संघानं दिव्य मराठी संघावर दहा धावांनी विजय मिळवत अंतिम सामन्यात धडक मारली. सायंकाळी साडेचार वाजता अंतिम सामना लोकमत विरुद्ध श्रमिक पत्रकार संघ यांच्यात झाला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना लोकमत संघानं निर्धारित आठ षटकांमध्ये त्र्याहत्तर धावा केल्या. यात कृष्णा कोरेच्या सव्वीस, भीमराव पाटीलच्या पंचवीस धावांचा समावेश होता. श्रमिक पत्रकार संघाच्या सुभाष कलशेट्टी यानं तीन तर नितीन ठाकरे आणि सागर सुरवसे यांनी प्रत्येकी एक बळी टिपला. प्रत्युत्तरात श्रमिक पत्रकार संघानं अवघ्या सहा पूर्णांक एक षटकात तीन बाद चौऱ्याहत्तर धावा करत विजय संपादित करत स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. सुभाष कलशेट्टी यानं तेहतीस धावांची खेळी केली. लोकमतच्या अप्पासाहेब पाटील यानं दोन बळी टिपले. लोकमत संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. सुभाष कलशेट्टी हा सामनावीर आणि मालिकावीर ठरला. दिव्य मराठीचा फारुख शेख हा उत्कृष्ट फलंदाज, लोकमतचा उत्तम लोकरे हा उत्कृष्ट गोलंदाज, तर श्रमिक पत्रकार संघाचा प्रभुलिंग वारशेट्टी हा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरला. विजेत्या संघात कर्णधार सागर सुरवसे, विक्रम खेलबुडे, सुभाष कलशेट्टी, नितीन ठाकरे, विक्रांत कालेकर, प्रभुलिंग वारशेट्टी, गिरीश मंगरुळे, अफ्ताब शेख, रजनीकांत उपलंची, तात्या लांडगे, प्रीतम पंडित, मिलिंद तवटी, सचिन पवार, रोहन श्रीराम यांचा सहभाग होता. स्पर्धेचं समालोचन सूर्यकांत असबे यांनी केलं. विजेत्या आणि उपविजेत्या संघांना खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या हस्ते चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सावाचे सचिव निशांत पोरे, जरिया फाउंडेशनचे नजीब शेख, हाजी फारुख शाब्दी एज्युकेशनल अँड वेलफेअर ट्रस्टचे मुजम्मिल वड्डो, आपटे डेअरीचे संदीप माने, विकास पवार, गुरुकृपा एजन्सीचे कामत, ज्येष्ठ पत्रकार सचिन जवळकोटे, लोकमतचे उपसरव्यवस्थापक रमेश तावडे, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत माने, विजयकुमार देशपांडे, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, किरण बनसोडे, संदीप जव्हेरी, पांडुरंग कोल्हापुरे, रोहित जोगीपेटकर, संतोष उदगिरी, राजू हौशेट्टी, सुदेश मालप यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेसाठी सावाचे पदाधिकारी, श्रमिक पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि संयोजन समितीतील सदस्यांनी परिश्रम घेतले.
वेगवेगळ्या कॅटेगरीतील विजेते, टीम विजेते, खेळाडू विजेते खेळाडू. पत्रकारितेमध्ये खिलाडू वृत्ती असेल तर लोकशाहीला बळकटी मिळते असं म्हटलं जातं. लोकशाही बळकटी देण्याचं काम खासदार साहेब करतील, मात्र सोलापूरच्या पत्रकारामध्ये खिलाडू वृत्ती खूप चांगल्या पद्धतीनं पॉझिटिव्हरित्या जी लोकांसमोर जगासमोर आली आहे त्याचा खूप आनंद वाटतो. यापुढे सुद्धा सर्वांना शुभेच्छा देतो. या दोन शब्दांमध्ये संपवतो. धन्यवाद.
फ्रेंडली वातावरणात पार पडले त्या सर्व संघांचं आणि या ठिकाणी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांच्यासह सर्वच पाहुण्यांनी वेळ दिला त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि पुन्हा एकदा जसं
डिसेंबर डिसेंबर डिसेंबर
डिसेंबर या क्रीडा संघाचं समारोप या ठिकाणी झाला अशी घोषणा या ठिकाणी करतो.